कुळगाव badlapur नगर परिषदेच्या साडेपाच वर्षाच्या प्रशासकीय काळाच्या त्यानंतर आज प्रथमच स्वच्छता, वैद्यकीय आणि सार्वजनिक आरोग्य समितीची ही पहिली बैठक या ठिकाणी आयोजित झाली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने सर्व विषय हेच होते की मागील पाच वर्षामध्ये ह्या प्रशासनाने जे जे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये काही काही केलेली जी कामं आहेत या सर्वच कामांचा त्या ठिकाणी आढावा घेण्यात आला. विशेषतः म्हणजे की दोन हजार पंचवीस सव्वीसच्या या काळामध्ये यामध्ये स्वच्छ सर्वेक्षण, त्यामध्ये आपण काय कामं केली आणि त्याच्यामध्ये उर्वरित कामं काय आहेत. सध्या कुळगाव badlapur नगर परिषदेमधला ज्वलंत जो काही विषय असेल तो म्हणजे कचऱ्याचा. त्यामध्ये डम्पिंग ग्राउंड हा जो महत्त्वाचा विषय असेल, यामध्ये शिवसेना पक्ष असेल किंवा भारतीय जनता प-, पक्ष असेल, सर्व सदस्यांची जी काही मागणी आहे ही या सभागृहामध्ये त्यांनी त्यांच्याबद्दलचे जे काही मत आहे त्याबद्दल त्यांनी ते व्यक्त केलं. परंतु प्रशासनाला त्याबद्दल आम्ही तसे आदेश दिलेले आहेत की सन्माननीय सदस्यांचा ज्या ठिकाणी गावाच्या अवतीभोवती जे राहणारे तेवढे सर्व गावकरी असतील, कारण की त्यांचा प्रत्येकाचा आरोग्याचा हित जपासणं जोपासणं हे कुळगाव badlapur नगर परिषदेची प्राथमिक त्यांची ही त्यांचं सुरुवात प्रायोरिटी ही त्याची. या माध्यमातून घराघरातून जो आपण सेग्रिगेशन, ओला कचरा सुका कचरा याबद्दल नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी या संदर्भात असेल. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बायोमायनिंगचा प्रश्न असेल, शहाळी प्रकल्प असेल, जेवढे जेवढे प्रकल्प आहेत जे मागील पाच वर्षापासून काय केलेले आहेत, प्रथम दर्शनी असं निदर्शनास आलेलं हे ठेकेदार आहेत कोणतेही काम या ठिकाणी करत नाहीयेत. जंतुनाशक फवारणी असेल, औषध फवारणी असेल, ज्या ज्या फवारणी, धूर फवारणी असेल, या माध्यमातून कुठलंही काम केलं जात नाही. नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष यामध्ये निर्माण झालेला आहे. तसेच प्रशासनाला सांगितलं तातडीने या ठेकेदारांना या ठिकाणी काम करास आदेश द्या, त्यांना जर नाही केले तर त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये देखील त्यांना टाकावे. कारण की आम्ही ज्यावेळेस या सभागृहामध्ये आलेलो आहोत, आम्ही नागरिकांची कामं करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. जर नागरिकांची कामं जर होत नसतील तर नक्कीच प्रशासनाला धारेवर धरण्याचं हे काम आम्ही या ठिकाणी या माध्यमातून केलेलं आहे. महत्त्वाचा आणखीन एक प्रश्न असेल तो म्हणजे श्वानांचं निर्बीजीकरणाचा असेल, त्याबद्दल सुप्रीम कोर्टाच्या ज्या काही गाईडलाईन्स असतील त्यामध्ये शेल्टर हाऊस बनवणे किंवा त्यांचा फिडिंग पॉईंट्स असतील याबद्दल लवकरात लवकर त्याचं काम करण्याचे त्यांना आदेश दिलेले आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की कुळगाव badlapur शहरामध्ये बारा हजार कुत्रे, जे भटके कुत्रे वगैरे असतील यांची संख्या बारा हजार आहे असं त्यांच्या सर्वेक्षणातनं कळलं, परंतु पाच हजार दोनशे कुत्र्यांचं श्वानांचं आत्तापर्यंत निर्बीजीकरण केलेलं आहे. येणारे जे सहा ते सात हजार जे काही आहेत उर्वरित त्यांचा स्पीड त्यांनी वाढवावा, अन्यथा badlapur पूर्व आणि पश्चिम असं दोन्हीकडनं त्या ठिकाणी त्याची विभागणी करणं गरजेचं आहे, असे त्याबद्दल त्यांना त्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. असे महत्त्वाचे सारे प्रश्न आहेत त्याबद्दल ब-, तसेच या व्यतिरिक्त सार्वजनिक शौचालय असतील, असे भरपूर प्रश्नांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. त्या कामांचा प्रथम दर्शनी आढावा घेण्यात आला आणि जे जे काही विषय आहेत ते यानंतर जनरल बोर्डाच्या बैठकीमध्ये देखील ते यामध्ये घेण्यात येणार आहेत आणि लवकरात लवकर या विषयांवर तोडगा निघून मार्ग काढून जे सुस्त झालेलं प्रशासन होतं त्यांना ज्वलंत त्यांना जागा करण्याचं काम या प्रथम दर्शनी म्हणजे पहिल्या बैठकीमध्ये ते काम केलेलं आहे. नक्कीच भविष्यामध्ये badlapur शहर आरोग्याच्या दृष्टीने नक्कीच एका चांगल्या अव्वल स्थानावर असेल, हे मला याबद्दल विश्वास वाटतो.